नागपूर शहरातील पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भांडेवाडीतील जयदुर्गा नगर भागात किरकोळ वादातून एका युवकाची चाकूने वार करून हत्या करण्यात आली असता या प्रकरणात चार जणांना अटक करण्यात आली असून परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटना आहे नागपूरच्या जयदुर्गा नगर भागातील, जिथं रात्रीच्या सुमारास एका किरकोळ वादाने भयावह वळण घेतलं. दारू पिताना झालेल्या वादात एकाने चक्क आपल्या शेजाऱ्याचाच जीव घेतला. मृतकाचं नाव आहे मोहन मिश्रा. तो आरा मशीनवर काम करत होता. याच परिसरातील अभिषेक कांबळे, शेख फैजान, चंद्रशेखर इंद्रमणी आणि राजकुमार इंद्रमणी हे चार आरोपी यांनी मिळून त्याच्यावर चाकूने हल्ला करत खून केला. या चारही आरोपीमध्ये मुख्य भूमिका अभिषेकची असून तो पुण्यात खासगी कंपनीत काम करत असला तरी पूर्वीपासूनच गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीचा आहे. घटनेच्या वेळी अभिषेक आणि फैजान यांच्यात वाद झाला आणि त्याच रागातून चाकू हल्ला केला गेला. हे सर्व चंद्रशेखर आणि राजकुमार इंद्रमणी यांच्या उपस्थितीत घडलं, ज्यांनी या हिंसेला उत्तेजन दिल्याचा आरोप आहे. मोहनला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी तात्काळ चौघांना अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील दारगावेची रिपोर्ट.
अंतर्गत भांडेवाडी आहे, तिथे स्वागत नगर आहे. त्यामध्ये मृतक मोहन उर्फ बबलू मिश्रा आणि आरोपी अभिषेक कांबळे हे दोघंही एकाच एरियात राहतात. दोघांची मित्रता होती. जे इतर आरोपी आहेत तेही एकमेकांना ओळखतात. दुसरा आरोपी फैजान शेख आहे, तो पण मित्र होता, त्यांच्याशी मैत्री होती. काल त्यांचा अचानक वाद झाला आणि शिवीगाळ झाली. शिवीगाळ दिली त्यांनी, मृतकने आई बहिणीची शिवी दिली म्हणून आरोपीनं रागाच्या भरात त्याच्यावर शस्त्रांनी वार करून त्याला मारलं. एक नंबर आरोपी जो अभिषेक कांबळे आहे, त्याच्यावर 326चा गुन्हा कळमना पोलीस स्टेशनला आहे 2024च्या आणि त्यामध्ये तो बॉन्डमध्ये आहे. त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झालेली आहे. आणि 2021चा गुन्हा कळमना पारडी पोलीस स्टेशनला होता, ते पण 326चा गुन्हा होता. त्याच्यावर आता तो एक वर्षापासून पुणे इथं राहत होता, तिथं कंपनीत काम करत होता. सध्या कंपनीला ब्रेक होता म्हणून तो इथं आलेला होता. एक महिन्यापूर्वी 13 एप्रिलला आलेला होता आणि इथं सध्या राहत होता. काल ही घटना जवळपास 8:30-9ची आहे. लगेच आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि चारही आरोपींना आम्ही लगेच अर्धा तासात, एक तासात ताब्यात घेऊन त्यांना इंट्रोगेट केलं आणि एका तासात उघडायला लागला. आणि याच्यात चार आरोपी आहे. मुख्य आरोपी अभिषेक कांबळे आहे, वय 24 वर्ष आहे. दुसरा फैयुद्दीन शेख आहे, 28 वर्ष. तिसरा आरोपी राजकुमार इंद्रमणी तंती आहे, 59 वर्ष. चौथा आरोपी चंद्रशेखर राजकुमार तंती आहे, त्याची वय जवळपास 30 वर्ष आहे. चारही आरोपी अटक केले आहे आपण. हत्येचे मुख्य कारण आहे की ते एकाच एरियात राहत होते, एकमेकांना ओळखत होते आणि मृतक हा त्याला टॉन्ट मारत होता की तू पुण्याला होता, काय करत होता, किती पैसे कमवले. आणि याच्यावरून त्यांची बाचाबाची झाली आणि मृतकने त्याला आई बहिणीच्या घाण शिव्या दिल्या. आई बहिणीच्या शिव्या दिल्या म्हणून हे राग धरून आरोपीने त्याला शस्त्राने वार करून मारलं.